मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील नाशिक महानगरपालिका जिजामाता शाळेचा अनोखा उपक्रम, महाराष्ट्र दिनी स्कूल व्हॅन चालकांचा केला सन्मान. दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचा उत्सव संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या निमित्ताने नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर कॉलनीतील जिजामाता शाळेमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम राबवून समाजासमोर एक आदर्श निर्माण करण्यात आला. शाळेने विद्यार्थ्यांच्या दैनंदिन प्रवासाची महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या स्कूल व्हॅन आणि बस चालकांचा यथोचित सन्मान करून त्यांच्या कार्याला मान्यता दिली. कार्यक्रमात स्कूल बस चालक मधुकर कासव, भाऊसाहेब पाटील, दिनेश चव्हाण, मधुकर पाटील, गोपाल पाटील, भाऊसाहेब आहिरे, जगदीश पाटील, सुनील रकिबे, रोशन देवडे, मधुकर चौधरी, भगवान पगारे, ज्ञानेश्वर शेळके यांचा सत्कार करण्यात आला. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्ताने महिंद्रा अँड महिंद्राचे माजी कामगार प्रतिनिधी सोपान शहाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते रामहरी संभेराव, सन्मानयुगचे संपादक रवींद्र एरंडे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जगताप, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ आशाताई साताळे,
प्रकाश खैरनार,
प्रकाश बागुल, माजी केंद्र प्रमुख रोहिदास गोसावी, मुख्याध्यापक नितीन देशमुख, मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी, मुख्याध्यापक योगेश पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश खानबाले सर यांनी तर प्रास्ताविक पुनाजी मुठे यांनी केले. सचिन चिखले यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजामाता शाळा क्रमांक सत्तावीस व अठ्ठावीसमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.